उपस्थित संथागार व वृद्धाश्रम किनवट हमेशा सदोदित कार्यरत आणि दयाळूचा झरा यांनी आज गंगाबाई वासाटे यांचा तिसरा या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहेत. आयुष्य कुळे व्हावं कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा. अहो, आम्हा सगळ्याचं बहीण भावाचं नातं एकत्र असून सगळ्याचं भरपूर शंभर वर्षापर्यंत आयुष्य त्यांना आपण वाटप करायला तयार आहे. पण गंमत अशी आहे, या सगळ्याच्या आशीर्वादानं आणि केलेला संकल्प हा शेवट जावो. दुसरी गोष्ट, हे अनाथ आश्रमामध्ये केलेले जे कार्य आहे, अहो घरच्या मंडळी देखील हे कधी करू शकत नाहीत. जगविख्यात हे किनवटचं वृद्धाश्रम हे सशक्त मायाळूपणाचा हा झरा आहे. रात्रंदिवस चोवीस तास लंगडे, खुळे, आंधळे, पांगळे, भैरे सगळ्याचा कृपाळू दाता हमेशा चोवीस तास वरदा त्याचा आहे आणि तो झरा सतत कायम असावा अशीच ईश्वर प्रार्थना करून आम्ही त्यांचं बिलकुल अभिनंदन अभिनंदन सतरा वेळेस करू त्याबद्दल वाद एवढं बोलून मी माझ्या भाषण.
धन्यवाद.